नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न पडला आहे की जी आता थर्ड टेट होणार आहे त्या थर्ड टेटमध्ये जागा येतील का? कारण आता सेकंड फेज होत आहे, शिक्षक भरतीचं सेकंड फेज होत आहे आणि मग थर्ड टेटला मॅडम जागा येतील का, हा तुमचा सर्वांचा प्रश्न आहे. तर त्या संदर्भामध्ये मी थोडक्यात बोलणार आहे. बघा फ्रेंड्स, हा जो सेकंड फेज होत आहे, ही जी सेकंड फेज भरती प्रक्रिया होत आहे त्यामध्ये अशा जागा येत आहे की ज्यांच्या रोस्टरमध्ये थोडीफार काहीतरी त्यांचं त्रुटी राहिल्या होत्या. जेव्हा मागची जाहिरात अपलोड करण्याची वेळ म्हणजे आपली जे आपली जी सेकंड टेट झालेली होती, सेकंड टेटच्या संदर्भामध्ये ज्या जाहिराती त्या तेव्हा अपलोड केल्या जाणार होत्या, ज्यांची संच मान्यता अगोदरच झालेली होती, परंतु काही कारणास्तव त्यांना त्या जाहिराती त्यावेळी अपलोड करता आल्या नाही. त्या जाहिराती मित्रांनो सेकंड फेजमध्ये येत आहे. वेगळं काही सेकंड फेजमध्ये नव्यानं जागा येत नाही आहेत. म्हणजे पूर्वीच जी तीस हजार जागांची भरती प्रक्रिया होणार होती ती तीस हजार जागांची भरती प्रक्रिया पूर्ण करण्याच्या अनुषंगाने आता ही म्हणजे जो सेकंड फेज होत आहे त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केल्यामुळे तो सेकंड फेज होत आहे. आता त्याचा थर्ड टेटवर काही परिणाम होईल का? तर अजिबात नाही. कारण मी आत्ता सांगितल्याप्रमाणे ज्या अगोदरच्या जागा त्या फक्त आता उशिरा येत आहे. थर्ड टेटमध्ये कुठल्या जागा येतील तर पुन्हा एकदा नवीन संच मान्यता होणार आहे आणि नवीन संच मान्यतेनंतर आता थर्ड टेटसाठी जागा येणार आहे. आता तुम्ही मला म्हणसाल की मॅडम आता जर पहिल्यांदा आता जागांची भरती झाली तर मग पुन्हा थर्ड टेटमध्ये जागा कशा येतील? तर त्यासाठी काल एक महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे. कॉन्ट्रॅक्ट बेसिसचा जो जी आर आहे, कंत्राटी भरतीचा जी आर, तो रद्द करण्यात आलेला आहे. हीच पॉझिटिव्ह गोष्ट आहे की तुमच्या थर्ड टेटसाठी जागा येणार आहेत. कारण दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या भरपूर अशा शाळा आहेत ज्यावर कॉन्ट्रॅक्ट भरती बंद करण्यात आली आहे आणि तिथे जो आपला शिक्षक आहे म्हणजे आपला शिक पवित्र पोर्टलद्वारे भरती प्रक्रिया होणार आहे, तर मग त्या जागा देखील येतील. या वर्षामधील काही रिटायरमेंट असतील त्या जागा, त्याचबरोबर नवीन संच मान्यतेनुसार जे पद रिक्त असतील त्या सर्व जागा येणार आहेत. त्यामुळे बऱ्यापैकी जागा थर्ड टेटला येणार आहे. सेकंड फेजचा थर्ड टेटवर काहीही परिणाम होणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की मला मेरिटपासून बऱ्यापैकी मी दूर आहे तर तुम्ही सरळ सरळ थर्ड टेटचा अभ्यास करा आणि तुम्हाला म्हणजे ही गोल्ड हा गोल्डन चान्स आहे. तुम्ही सेकंड फेज जर समजा तुम्ही अगदीच मेरिटपासून एक ते दोन मार्कांनी असाल तर सेकंड फेजकडे तुम्ही लक्ष द्या, परंतु पाच सहा किंवा दहा मार्कांनी जर तुम्ही दूर असाल तर तुम्ही थर्ड टेटचा अभ्यास करावा मला असं वाटतं, कारण ही एक सुवर्ण संधी आहे. यानंतर पुन्हा एवढी मोठी भरती प्रक्रिया होईल की नाही हे सांगता येत नाही. डी एड आणि बी एड केलेलं असाल तर शंभर टक्के तुम्हाला हे करावंच लागणार आहे. थर्ड टेटमध्ये कॉम्पिटिशन खूप जास्त आहे, कारण मोठी भरती प्रक्रिया झाल्यामुळे सर्वांचं लक्ष आता याकडेच आहे. त्यामुळे सर्वांना थर्ड से टेटसाठी खूप खूप शुभेच्छा. ऑल the best. अभ्यास करा, कनेक्ट राहा. धन्यवाद.